नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आजचा आपण एक विषय घेणार आहे, कारण कार्तिक महिना आला की तुळशी विवाह होत असतो. जे आपले हिंदू परिवार आहे, तुळशीचा विवाह झाल्याशिवाय आपल्या विवाहाची सुरुवात करीत नाही आपल्या धर्मामध्ये. त्याच्यानंतरच आपला विवाह करतात आणि कार्तिकी एकादशीला तुळशी विवाह असतो. तर याची कथा बऱ्याचदा आपल्याला माहीत नसते की तुळशी विवाह का करायचा, तुळशी विवाह का होतो, तुळशीचं महत्त्व काय आहे. कारण फार पूर्वी एक जालिंदर नावाचा राजा होऊन गेलेला आहे. तो राजा क्रूर होता, अत्याचारी होता. आपल्या धर्माचं पालन न करता लोकांना त्रास द्यायचा, लोकांची हत्या करायचा, लुटायचा. कारण त्याला वर असा होता, त्याच्या पत्नीचं नाव होतं वृंदा. जोपर्यंत या वृंदेचं, त्याच्या पत्नीचं पातिव्रत्य भ्रष्ट होत नाही तोपर्यंत याला कुणाच्याही हातानं मृत्यू नाही. त्यामुळं याची हिंमत वाढली आणि मानवावर अत्याचार करता करता देवावर सुद्धा अत्याचार करायला लागला, देवावर स्वाऱ्या करायला लागल्या, सर्व देवांना त्राहिमाम करून सोडलं, परेशान करून सोडलं. त्याच्यामुळं सर्व देव त्याच्यामुळं त्रस्त झाले होते. आणि मग सर्व देवांनी विचार केला की आता याला पर्याय काय, हा आपल्याकडून परास्त होत नाही, पराभूत होत नाही, हा सारखा सारखा आपल्यावर विजय मिळवितो. म्हणून सर्व देव मिळून विष्णू परमात्माला शरण गेले आणि विष्णू परमात्माला सांगितलं, हे देवाधिदेवा, आमच्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे जालिंदराच्या रूपानं. तो आमचा अतोनात छळ करतो, आमच्यावर आक्रमण करतो, आम्हाला त्रस्त केलेला आहे यानं. याच्या धाकामुळं आम्हाला जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. याचा बंदोबस्त तुम्ही काहीही करून करा. अरे म्हटले काय झालं? म्हटले त्याला त्याच्या पत्नीला असा वर आहे, जोपर्यंत वृंदेचं पातिव्रत्य नष्ट होत नाही, भ्रष्ट होत नाही, तोपर्यंत याला मृत्यू नाही. मग विष्णू परमात्मानं विचार केला की हिचा आता काही झालं तरी आपल्याला या सर्व देवांचं, दानव <clears throat> मानवांचं, जनतेचं कल्याण करण्यासाठी हिचं पातिव्रत्य भ्रष्ट करावं लागेल. कधी कधी पुण्य करण्यासाठी पापही करावं लागतं.
कारण त्याला पुण्यात्मक पाप किंवा पापात्मक पुण्य असे वेगवेगळे शब्द आहे. कधी कधी पाप केल्यानंतर पुण्य होतं, कधी कधी पुण्य केल्यानंतर पाप होत असतं. म्हणून विष्णू परमात्माने विचार केला, आता काय करावं लागन. तर मग त्यांनी हा लढाईला गेलेला होता देवाबरोबर. हा इकडे लढाईला गेला होता आणि विष्णू परमात्मानं मग त्याची प्रतिकृती, त्याचं प्रतिरूप धारण केलं, जालिंदराचं दुसरं रूप धारण केलं आणि त्याच्या घरी गेले आणि आवाज दिला, वृंदे दार उघड. वृंदेनं दार उघडलं, ओवाळलं आपल्या पती समजून, पलंगावर बसवलं आणि मग गप्पा छप्पा झाला, पानाचा विडा दिला आणि विष्णू भगवंतानं तिला आलिंगन दिलं, स्पर्श केला. तिचं पातिव्रत्य भ्रष्ट झालं. त्याच्यामुळं तिकडं देवांनी त्याचं मुंडकं उडवलं आणि ते शिर तिच्या दारात येऊन, अंगणात येऊन पडलं. तिनं ते पाहिलं आणि ती गोंधळली की हा काय प्रकार आहे, आपल्या पतीचं शिर आहे हे, मग आपला खरा पती कोणता? आणि मग तिनं जाब विचारला, खरं सांग तू कोण आहेस? मग विष्णू परमात्मानं आपलं मूळ रूप धारण केलं आणि तिची क्षमा मागितली. सांगितलं, वृंदे, मी विष्णू परमात्मा आहे, कारण तुझ्या पतीनं खूप अत्याचार केले, अनाचार केले, देवांना त्राहिमाम करून सोडलं, जीवन जगायला मुश्किल करून सोडलं, त्याच्यामुळं मला हे रूप धारण करावं लागलं तुझं, कारण तुझं पातिव्रत्य भ्रष्ट झाल्याशिवाय तो मरत नव्हता आणि जगाचं कल्याण होत नव्हतं. जगाच्या कल्याणासाठी हे मी काम केलेलं आहे. तिने सांगितलं, देवा, तुम्ही माझं पातिव्रत्य भ्रष्ट केलं, माझ्या पतीपासून मला विन्मुख केलं, मला विधवा केलं. माझ्या पतीचा जसा आता मी विरह सहन करते, तसं तुम्हालाही पुढच्या अवतारामध्ये आपल्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल. म्हणून राम अवतारामध्ये सीतामाईचा विरह प्रभू रामचंद्राला सहन करावा लागला. परंतु भगवंतानं सांगितलं, तिनं सांगितलं भगवंताला, आता माझी काय व्यवस्था आहे, माझा स्वीकार कोण करणार आहे? भगवंतानं सांगितलं, मी तुझा स्वीकार करेल, मी तुला माझ्या गळ्यात परिधान करेल.
आणि मग तेव्हापासून आपल्या दारामध्ये तुळशीसाठी जी जागा उपलब्ध करतो आपण त्याला वृंदावन म्हणतो. आणि त्याच्यात जे झाड असतं तिला जाळल्यानंतर तिथं त्या राखेमध्ये जे झाड उगवलं ते तुळस होती, तुळशीचं झाड होतं. आणि देवानं म्हणून आपल्या <clears throat> गळ्यामध्ये अतिप्रिय आवडे तुळसी बुक्का, तैसीच प्रीती कर भोळ्या भाविका, नामा पद पंकज पादुका, श्री मस्तकी वंदितसे अतिप्रिय आवडे तुळसी बुक्का. म्हणून देवानं सांगितलं, मी तुला परिधान करेल आणि माझे भक्तसुद्धा तुझ्या लाकडाची माळ गळ्यात घालतील, मला तुझ्या मंजिरीचा हार आवडेल, असं वचन तिला दिलं आणि तिचा उद्धार केला, तिचा स्वीकार केला. आणि म्हणून दुसरं आयुर्वेदामध्ये तुळशीचं महत्त्व असं आहे की तुळशीचं पंचांग म्हणजे खोड, मुळं, पानं, फांदी, मंजिरी, बिया ह्या सर्व गोष्टी औषधी गुणधर्म आहे. खोकला असन, डायबिटीस असल, सर्दी पडसं असल, कॅन्सरसारख्या बिमाऱ्या असन, याच्यावर तुळस ही गुणकारी असते. असं तुळशीचं महत्त्व आहे. म्हणून आपण आपल्या दारामध्ये तुळस लावत असतो. पुन्हा विज्ञानाच्या दृष्टीनं तुळशीचं असं महत्त्व आहे, बाकी वनस्पती जे आहे फक्त दिवसा ऑक्सिजन देतात आणि रात्री कार्बन डायऑक्साईड देतात, परंतु पिंपळ एक वृक्ष असा आहे तो दिवसाही ऑक्सिजन देतो, रात्रीही ऑक्सिजन देतो. आणि तुळस सकाळी सकाळी, दिवसा तर ऑक्सिजन देते, पण सकाळी सकाळी जो ओझोन वायूमध्ये ओझोन वायू असतो तो ओझोन वायू आपल्या <clears throat> झाडातून सोडत असते आणि त्याच्यामुळे वातावरणाची शुद्धी होत असते. म्हणून तुळशीला पाणी घातलं पाहिजे, तुळशीला नमस्कार केला पाहिजे, तुळशीचं पंचांग सेवन केलं पाहिजे आणि आपल्या आयुष्याचा उद्धार करून घेतला पाहिजे. कारण आपला धर्म हा विज्ञाननिष्ठ आहे. विज्ञान आध्यात्मिक हे दोन्हीची सांगड घालून आपल्या धर्माची रचना केलेली आहे. म्हणून आपल्या धर्माविषयी आपल्याला माहिती असावं. अशा गोष्टी याकरता एवढा प्रपंच आहे. आपण व्हिडिओ पाहिला असेल याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, आमच्या चॅनलचे मराठीत सांगायचं सदस्य व्हा. जय श्रीराम.